क्रांतीसुर्य महाराणा प्रताप सिंह सार्वजनिक जिल्हा उत्सव समितीतर्फे महाराणा प्रताप सिंह यांच्या 485व्या जयंतीनिमित्त दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली सिडको कॅनॉट प्लेस महाराणा प्रताप सिंह उद्यान N5 CIDCO येथून सुरुवात होऊन चिस्त्या चौक, बजरंग चौक, TV centre, Bhadkal gate, Baba petrol pump, Kranti Chowk, दूध डेअरी सिग्नल, कायडा कॉर्नर, चेतक घोडा, गजानन महाराज मंदिर, जय भवानी नगर, सिडको बसस्टँड मार्गे महाराणा प्रताप सिंह कॅनॉट प्लेस येथे समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. तसेच महाराणा प्रताप जिल्हा उत्सव समितीच्या वतीने सायंकाळी मिरवणुकीचं आयोजन देखील करण्यात आलं आहे.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या 485व्या जयंतीच्या निमित्तानं आज महाराणा प्रताप सार्वजनिक जिल्हा जयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध कार्यक्रमाच्या आयोजनातून ही जयंती अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत प्रेरणेने साजरी केली जात आहे. जिल्हा जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून माननीय कंवरसिंगजी बैनाडे आणि सगळ्याच जिल्हा जयंती समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सकाळी आता 10 वाजता मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून महाराणा प्रताप सिंह यांचा विचार, यांचं शौर्य, यांचा पराक्रम, यांचा स्वाभिमान याबाबतची माहिती या पूर्ण शहराला दिली जाणार आहे. आणि हे जे शहरातले महापुरुष आहे त्यांना अभिवादन करून या रॅलीचा समारोप याच ठिकाणी 12 वाजता होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही भव्य मिरवणूक छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकापासून सुरू होऊन या मिरवणुकीमध्ये विविध कला कौशल्यांचा समावेश झालेला आहे. या मिरवणुकीमध्ये अश्वारूढ घोड्यांवर महाराणा प्रतापजी हे या ठिकाणी बसलेले असतील आणि सैनिक असतील. त्याशिवाय रथ, घोडे, या ठिकाणी उल्हासनगर या ठिकाणचा महाकाली नावाचा डमरू, चाळीसगावचा बँड, त्यानंतर डीजे आणि मलखांब अशा वेगवेगळ्या बाबींचा समावेश या रॅलीमध्ये करण्यात आलेला आहे. शहरातल्या लोकांनी, समाज बांधवांनी, सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांनी शूरवीर महाराणा प्रतापांच्या जयंतीला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे.